ठीक ठीके मागच्या पण त्या एक हो एकशे आधी एकशे पाहिजे एक पाच सतराला होत्या एकशे बावीस काहीतरी एकशे बावीस काहीतरी जागा होत्या दोन हजार चौदाला ठीक आहे आपण समजू शकतो चला एकशे एक बत्तीस अजित पवार बेचाळीस चार पाच जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार बेचाळीस कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती आणि जे इतकी वर्षे या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले त्या शरद पवारांना दहा जागा मिळतात मग हे न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे न समजण्याच्या पलीकडची गेल्या चार महिन्यापूर्वी लोकसभा झाली त्या लोकसभेला सर्वात जास्ती ज्यांचे कोणाचे खासदार निवडून आले असतील तर ते काँग्रेसचे निवडून आले त्यांचे तेरा खासदार निवडून आले काँग्रेसचे बरोबर बोलतोय एका खासदाराच्या खाली किती आमदार येतात साधारणपणे पाच ते सहा आमदार येतात सहा आमदार येतात बरोबर आहे सर्वसाधारणपणे किती एक आमदार यायला पाहिजे होते काँग्रेसचे